Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. कल्याणी नगर अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाला मद्यविक्री प्रकरणात हॉटेल मालकासह व्यवस्थापकाला चार दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. आता त्यापाठोपाठ मुलाचे वडील विशाल अग्रवाल यांना चोवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीचे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान या प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या वडिलांसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये विशाल अग्रवाल, कोझी हॉटेलचे मालक नमन प्रल्हाद भुतडा, व्यवस्थापक सचिन अशोक काटकर, हॉटेल ब्लॅकचे असिस्टंट मॅनेजर संदीप रमेश सांगळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल त्या तिघांना अटक करून मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यांना चोवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आज विशाल अग्रवाल यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अपघातानंतर विशाल अग्रवाल हे पसार झाले होते. त्यांना छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात घेण्यात आले. आज त्यांना सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. पोलिसांनी सरकारी वकिलामार्फत युक्तिवाद केला. त्यामध्ये ब्लॅक पबचे कर्मचारी नितेश शेवानी आणि जयेश बोनकर यांनी कोणाच्या मेंबरशिपनं अल्पवयीन तरुणाला तिथे प्रवेश दिला. विशाल अग्रवाल यांनी विना नंबर प्लेट गाडी का चालवायला दिली? वडिलांनी मुलाला पबमध्ये जाण्याची संमती का दिली? मुलाला खर्च करण्यासाठी पॉकेट मनी कुठल्या स्वरूपात दिला? गुन्हा दाखल केल्यानंतर विशाल अग्रवाल हे फरार का झाले? ते जेव्हा संभाजीनगरमध्ये आढळून आले तेव्हा त्यांच्याकडे एक साधा मोबाईल मिळून आला. बाकीचे त्यांचे मोबाईल कुठे आहेत या सगळ्या गोष्टींसाठी तपास करण्यासाठी सरकारी वकील यांनी सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. न्यायालयानं सर्व बाबींचा विचार करत तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.